तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आलेलो आहे तरंगवाडीमध्ये. एक प्लॉट आहे भावनगर मिरचीचा. तर या मिरचीमध्ये मिरचीचा प्लॉट पूर्णपणे खराब झालेला आहे. तर तो खराब कशामुळे झाला आणि का झाला हे आपण जाणून घेणार आहे नक्कीच. तर तुम्हाला पहिला मी प्लॉट दाखवतो, कशा प्रकारे प्लॉट खराब झालेला आहे, काय झालं प्लॉटमध्ये, कसा त्याचा साईड इफेक्ट झाला, कोणत्या प्रकारची औषधं जास्त प्रमाणात गेली आणि नत्र कोणतं कमी पडलं आणि कोणतं काय झालं याचं मी सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, या मिरचीला पूर्णपणे शॉक बसलेला आहे आणि याची पानं पूर्णपणे वाळून गेलीत आणि या मिरचीचा पूर्णपणे रिकवर करायला कमीत कमी खूप वेळ जाणार आहे, खूप कालावधी जाणार आहे. हा मिरचीचा प्लॉट आत्ता फक्त दोन महिन्यांचा होता आणि मिरचीची वाढ पूर्णपणे थांबली आणि प्लॉट पूर्ण जळण्याच्या मार्गावर आलेला आहे. हा प्लॉट पहिलाही थ्रिप्समुळे पूर्ण गेलेला होता. आपण या प्लॉटला पूर्णपणे कंट्रोलामध्ये आणला होता, पण नंतर शेतकऱ्यांनी न विचारता औषधं मारल्यामुळे या प्लॉटचा पूर्णपणे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे प्लॉट खराब झालेला आहे. तर मित्रांनो, या प्लॉटमध्ये हे असं झालं कशामुळे, तर याचं एक कारण असं आहे की या प्लॉटला मारलेले आहे दाबोली आणि दाबोलीचं प्रमाण जास्त झाल्यामुळे हा प्लॉट पूर्णपणे फेल जाण्याच्या मार्गावर आहे सध्या. दाबोलीचं प्रमाण खूप कमी प्रमाणात वापरावं आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी दाबोलीचं प्रमाण हे वापरूच नये असं मला वाटतं, कारण दाबोलीमुळे झाडांची वाढ थांबते. वाढ थांबवण्यासाठी योग्य पर्याय आहे, पण त्याच्या तोच एक पर्याय आहे असं नाही. तर तुम्ही त्याला पर्याय म्हणून झिरो बावन्न चौतीस, डेल्टा या प्रकारची औषधं ही स्प्रेमध्ये घेऊ शकता. दाबोलीच मारावी असं काही नाही त्याच्यामध्ये. हे दाबोलीमुळे तुम्ही हे बघू शकता पूर्णपणे पान पूर्ण आखडून गेले आणि ह्या पानाला आणि ह्या झाडाला आता रिकवर करणं शक्य राहिलेलं नाही आहे. तर मित्रांनो, औषध मारताना, कोणत्याही प्रकारचे औषधं मारताना कृषी अधिकाऱ्याचा किंवा कृषीमध्ये जे काम करतात अधिकारी माझ्यासारखे थोडक्यात, त्यांचा सल्ला घेणं खूप गरजेचं असतं. नाहीतर हे अशा प्रकारे प्लॉट वाया जाऊ शकतो आणि तुम्ही केलेली मेहनत पूर्णपणे वाया जाऊ शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या चुका करू नका. तर आता ह्या प्लॉटला रिकवर करण्यासाठी आपल्याला कमीत कमी पंधरा दिवसांचा कालावधी, पंधरा दिवस ते एक महिन्याचा कालावधी लागेल आणि याला आता दुसरा फुटवा काढण्यासाठी शेतकऱ्याला खूप जास्त प्रमाणात खर्च करावा लागेल. तर मित्रांनो, अशा चुका स्टार्टिंगपासूनच तुम्ही करू नका आणि चांगल्या प्रकारे प्लॉट सांभाळा. थोडंसं एवढं शेडनेट वगैरे सगळं सर्व काही खर्च करून याचा काहीच उपयोग होणार नाही. जर तुम्ही योग्य प्रमाणात औषधं, योग्य प्रमाणात नत्र जर पिकाला मिळत नसेल तर ते पूर्णपणे प्लॉट वाया जाण्याची शक्यता असते. तर आपण अशा चुका करू नका आणि कोणतीही तुम्हाला अडचण असेल काय असेल तर जो तुम्हाला इथं साईडला नंबर दिला आहे त्याच्यावर तुम्ही कॉल करा, तुम्हाला पूर्ण प्रकारे माहिती मिळून जाईल. धन्यवाद.